नमस्कार, मी सारिका या चॅनलवर तुमचे खूप खूप स्वागत करते. आज मी तुम्हाला आहे ना चवळीची आणि पालेभाजी करते, तीच रेसिपी तुम्हाला मी दाखवणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुम्हाला ही रेसिपी खूप आवडेल. आणि नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या, सोबतचं बेल आयकन प्रेस करा आणि व्हिडिओला लाईक करा. तर हे बघा, मी इथे छान अशी कोवळी एकदम चवळीची पालेभाजी घेतलेली आहे. इतकी छान आहे की इतका सुगंध येतो या भाजीचा. तर मी म्हटलं की हिला थोडीशी वेगळ्या पद्धतीने बनवूया. जसं आपण मेथीची भाजी वगैरे बनवतोच तशीच बनवतात चवळी, पण थोडीशी मी ही वेगळी पद्धत वापरलेली आहे. थोडी पुरवठ्याची पण होते, म्हणजे सगळ्यांना घरात पुरेल अशी भाजी होते. आता छान मी साफ करून घेतली आणि एकदम कोवळी आहे, खूपच छान आहे, खूप मस्त सुगंध येतो. मला घेतानाच खूप आवडली ही पालेभाजी आणि म्हटलं चला आपण घेऊन आज ही भाजी करूया. यात पाणी घालून स्वच्छ आता मी धुवून घेतलेलं आहे. बघा, 2 ते 3 पाण्याने चांगलं काळं पाणी सगळं माती याच्यातली काढून घेतलेली आहे. या 2 जुड्या मी छान साफ केल्या बघा, कमी वेळ लागला कारण भाजीचा इतका सुगंधच छान येत होता की पटापट मी सगळी चवळीची भाजी साफ केली. आणि हे बघा, छान फक्त चिरून घ्यायची, अशी ओबडधोबड चिरायची, खूप बारीक चिरण्याची गरज नाही आहे, कारण याच्या आपल्याला पुरवठ्याची भाजी करायची आहे, त्याच्यामुळे मी थोडीशी चिरून घेते. तर सगळी भाजी मी इथे चिरून घेणार आहे. चवळीची भाजी जर तुम्हाला खावीशी वाटली ना तर घेताना ती छोट्या पानांची आणि त्याला थोडासा बघा असा चवळीचा मस्त असा सुगंध असतो, ती भाजी घ्यायची आणि अतिशय चवीला चांगली असते. तर हे बघा, इथे माझी सगळी चवळीची भाजी आहे ना चिरून झालेली आहे, सगळी ह्या ताटामध्ये मी काढून घेतलेली आहे. चला मग आता मी करायला घेते ही भाजी. आता मी ते बघा छान मस्त लोखंडाची कढई ठेवलेली आहे, तेल टाकलेलं आहे अगोदरच, मी थोडंसं तेल घातलेलं आहे आणखी, आणि तेल हलकं गरम करून घेतलं. इथे बघा चांगला गावठी लसूण आहे, 7 ते 8 पाकळ्या घेतल्या, बारीक चिरल्या मी मुद्दामच. आणि इथे एक मोठी तिखटाची मिरची आहे, ती एकच घेतलेली आहे. आणि फक्त 2 कांदे घेतले, बारीक चिरले, जरा थोडेसे मोठे बारीक चिरून घेतले आणि 2 मीडियम आकाराचे आहेत. आता हे सगळं छान परतून घ्यायचं. आधी काय घेतलं मी, लसूण आहे ना थोडासा तेलामध्ये छान खमंग थोडासा भाजू दिला आणि मगच कांदा ॲड केला आहे. आणि एकच मिरची घातली आहे, पण तेलातच घातली म्हणून ती छान तिखट होईल बघा. आता याच्यामध्ये ना एक बटाटा घालते, थोडेसे स्लाईस मी बारीक बारीक कापलेले आहेत आणि ते टोमॅटो घातले. टोमॅटो पण बघा याच्यामध्ये रसाळ घालायचा नाही, नाही तर ती ना मग आंबूस लागते भाजी. थोडीशी हळद घालणार आहे. हीच माझी थोडीशी मी जरा वेगळ्या पद्धतीने बनवते, सगळ्यांना घरात पुरवठ्याची पण होते, कारण चवळीची भाजी जी आहे ती सुकते आणि खूपच कमी होते, मग कोणाकोणाला किती देणार ना, त्याच्यामुळे मी ही पद्धत वापरून ही अशी भाजी बनवते, फार छान होते. आता टोमॅटो, हळद, मीठ सगळं घालून छान परतून घेतलं आणि झाकण ठेवलं फक्त मिनिटभरासाठी. लोखंडाची कढई त्याच्यामुळे काय होतं पटकन आहे ना सगळं शिजतंय. तर याच्यामध्ये आता चिरलेली भाजी घालायची, गॅस मी बारीक केलेला आहे. आता भाजी घालताना गॅस थोडासा मोठा केला आहे मी.
यामध्ये मी अर्धी भाजी घालून घेतली, थोडंसं परतून घेते कारण आहे ना खाली जर सगळे कांदा सगळं ते लागून जाईल, करपेल त्याच्यामुळे. आता याच्यामध्ये राहिलेली उरलेली जी भाजी आहे ती घालून घेते आणि बनवल्यावर पण त्याचा दुप्पट सुगंध भाजीचा यायला लागला. तर हे बघा सगळी भाजी घालून घेतली. आता छान परतून घ्यायचं आणि बटाटा तर हलका शिजलेलाच आहे, थोडासा जो उरला असेल शिजायचा तर या भाजीसोबत शिजेल. आपण नेहमी काय करतो, भाजी कमी झाल्यानंतर मीठ घालतो ना, मी तेव्हा पण तसंच करत असते, पण आता मी मुद्दाम बटाट्यासाठी ना मीठ अगोदरच घालून घेतलं. आता हे बघा छान परतून घेतलं मी आणि सगळी भाजी साईडला जी लागली ती काढून घेतली. पुन्हा झाकण ठेवलं आहे. आता मी झाकण फक्त 2 मिनटासाठी ठेवलं आणि गॅस मीडियम ठेवलेला. आता काय करायचं आहे, झाकण न ठेवता यातलं थोडं जे पाणी असेल ना ते सगळं सुकवून घेतलं आणि मग त्याच्यावर ओलं खोबरं घातलेलं आहे. आणि हे बघा भाजीमध्ये छान मिक्स करून घेते. गॅस अजून मी चालूच ठेवलेला आहे. तर हे बघा सगळी सारखी करून घेतली आणि 3 मिनटं फक्त गॅस चालू ठेवला आणि आपली खमंग अशी चवळीची पालेभाजी इथे तयार आहे. झाल्यानंतर तर अजून छान दुप्पट याचा सुगंध येतो भाजीचा. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला आहे, आवडला तर लाईक करा आणि माझ्याशी cooking Vlogs बघायचे असेल तर सबस्क्राईब करा.